रेप आणि इतर विनयभंगाचे गुन्हे जे आहेत त्या बाबतीमध्ये 100% डिटेक्शन आहे आणि ते डिक्लायनिंग ट्रेंड आहे त्याचा आणि त्याचं डिटेक्शनसुद्धा 100% आहे. त्यामुळे साधारणतः महिलांच्या विरोधातले गुन्हे जे आहेत त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये निश्चितही चांगल्या पद्धतीने कामगिरी झालेली आहे आणि कुठलाही गुन्हा हा अनडिटेक्ट राहिलेला नाही आहे. महोदयांनी 7 कलमी कार्यक्रम पूर्ण राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. त्याचाच भाग म्हणून या जिल्ह्यामध्ये सायबर संदर्भातील जे गुन्हे होत आहेत त्यामध्ये सर्वसामान्य लोकांना व्हिक्टीम व्हावं लागत आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणुकीला सामोरं जावं लागत आहे. ते होऊ नये यासाठी पूर्ण जिल्ह्यामध्ये सायबर गुन्हेमुक्त गाव अशा स्वरूपाची योजना ही आम्ही सुरू केलेली आहे. याच्यामध्ये आम्ही सायबर संदर्भातील कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे आहेत याच्या बाबतीतली सविस्तर माहिती आणि त्याच्यावर काय उपाययोजना करायच्या आहेत आणि त्याला संपर्क कोणाशी साधायचा आहे या संदर्भातली संपूर्ण माहिती ऑडिओ व्हिज्युअल क्लिप हे 45 मिनिटची ऑडिओ व्हिज्युअल क्लिप ही तयार केलेली आहे आणि ती क्लिप घेऊन प्रोजेक्टरच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आमचे अधिकारी हे दररोज संध्याकाळी 6 ते 9 या दरम्यान गावाच्या महत्त्वाच्या ठिकाणी जाऊन त्याच्या संदर्भात संपूर्ण गावकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. याच्यामध्ये त्यांचे काही प्रश्न उत्तर असतील त्याचंही उत्तर समाधानकारक त्या ठिकाणी देणार आहेत, जेणेकरून सायबर गुन्ह्याला त्यांच्यापैकी कुणीही बळी पडणार नाही. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळे तांत्रिक विद्यालय महाविद्यालय आहेत त्यांच्या मार्फतीने सर्व ITचे जे प्रोफेशनल्स आहेत त्यांच्याबरोबर आमचा संपर्क झालेला आहे आणि त्यांचे कार्यशाळा घेऊन या जिल्ह्यामधले सगळे IT professionals आणि या बाबतीमध्ये सायबर संदर्भात विशेष ट्रेनिंग देऊन या जिल्ह्यामध्ये सायबर वॉरियर्स तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. जिल्ह्यामधले सायबर वॉरियर्स हे पोलीस आणि जनता यांच्यामधलं ब्रिजचं काम करतील आणि ते कुठलाही अडचण असेल तर ते आमच्यापर्यंत सहजपणे पोहोचवण्यासाठी मदत करतील. महाराष्ट्र शासनाच्या ज्या सायबर संदर्भातील हेल्पलाईन आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईलच, त्याचबरोबर त्यांचे वैयक्तिक काही इश्यू असतील तर ते सहजपणे आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याची मदत होईल. आमच्या वेबसाईटमध्ये सुद्धा आमूलाग्र बदल करण्यात आलेले आहेत. त्या वेबसाईटवरच्या इंटरॅक्टिव्ह टॅपमुळे लोकांना सहजपणे त्यांचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवता येतील आणि वेळेमध्ये त्याचं निराकरण झाल्यामुळे त्यांची फसवणूक होण्यापासून त्यांना वाचवता येऊ शकतं. पालघर पोलीस दलामध्ये काम करत असताना जे जे महत्त्वाचे गुन्हे दाखल झालेले आहेत या संदर्भात माहिती देण्यासाठी आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. याच्यामध्ये मर्डर जे 35 दाखल झाले ते सर्व 100% उघडकीस आलेले आहेत. अटेम्प्ट टू मर्डर 28 दाखल झाले ते 28च्या 28 सर्व उघडकीस आलेले आहेत. प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये 70%च्या आसपास हे डिटेक्शनचं प्रमाण आहे आणि इतर सर्वच गुन्ह्यामध्ये घट मोठ्या प्रमाणात झालेली आहे. वर्षभरामध्ये ॲक्च्युली पॉप्युलेशन वाढत आहे, इंडस्ट्रियलायझेशन वाढत आहे, परंतु महत्त्वाच्या हेडखाली गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे. याचं मुख्य कारण असं आहे की जनसंवाद अभियान ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवलं जात आहे. लोकांच्या सहभागातून गुन्हे कमी करण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे बॉडी ऑफेन्सेससुद्धा कमी झालेले आहेत, त्याचबरोबर प्रॉपर्टी ऑफेन्ससुद्धा डिटेक्शन होण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि रात्रग्रस्त आणि इतर बाबतीमध्ये सुद्धा लोकांचं सहकार्य मोठ्या प्रमाणात मिळत आहे. त्यामुळेच जिल्ह्यामधले महत्त्वाचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये काही चॅलेंजिंग गुन्हे होते, 302चे गुन्हे ज्याच्यामध्ये कुठलाही क्ल्यू नव्हता, असे काही गुन्हे उघडकीस आलेले आहेत. मोखाड्याच्या हद्दीमध्ये दोन मर्डर असे होते की ज्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा क्ल्यू हा पोलिसांकडे नव्हता, परंतु तरीही फक्त जोडव्याच्या आधारावर, जोडव्यावर असणाऱ्या शिक्क्याच्या आधारावर त्या एका महिलेचा डेड बॉडी त्या ठिकाणी मिळाली होती, त्याचा मर्डर केस ओपन करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर पुलावरून टाकलेली एक डेड बॉडी होती, त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही स्वरूपाचे क्ल्यू नव्हते, तरीही टेक्निकल पुराव्याच्या आधारे आमच्या टीमने त्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि जिल्ह्यामधले असे सगळे चॅलेंजिंग महत्त्वाचे गुन्हे जे आहेत ते सर्व उघडकीस करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.